Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
अजिबात मान्य नाही आहे, कारण बिडी घरकुलसारख्या भागातून सुद्धा 13-14 हजारचा लीड दाखवत आहे. याचा अर्थ 100% मशीनमध्ये काहीतरी गडबड आहे. आणि आत्ता आम्ही मोजणीचा VVPAT मोजणीची मागणी केलेली आहे. ती जर मोजली तर त्याच्यात लक्षात येईल आणि जर ती मोजली नाही तर 100% घोळ आहे असं समजू आणि असेल तर मग हायकोर्टात जाऊन VVPAT मोजा असं आम्ही मागणी करणार आहोत.
म्हणजे सुरुवातीच्या प्रथम फेरीपासून ते आत्तापर्यंत फेरीमध्ये सारखेच विजयकुमार देशमुख हे आघाडीवर आहेत आणि महेश कोठे कुठेतरी पिछाडी आहेत. याचा काही दुष्परिणाम मताधिकाऱ्यांवर काही?
प्रचार यंत्रणेत जर बघितलं तर तुम्ही बघितला की पहिल्या दिवसापासून माझी प्रचार यंत्रणा लोक प्रत्येक भागामधून लोकांचा रिस्पॉन्स चांगला होता आणि त्या हिशोबाने जर बघितलं तर मतदानामध्ये टोटल फरक दिसतो. म्हणजे प्रचार यंत्रणा आणि मतदानामधला फार मोठी तफावत त्या ठिकाणी दिसते. आणि बिडी घरकुलमधल्या लोकांनी गेल्या वेळी मला सांगितलं होतं की आम्ही आत्ता देणार नाही, पुढच्या वेळेस तुम्हाला देऊ. आणि आत्तासुद्धा रिस्पॉन्स बिडी घरकुलवर चांगला होता. ते बघितल्यानंतर बिडी घरकुलमध्ये 14,000चा लीड लोकसभेला जेवढा होता तेवढाच राहिला आहे. त्याच्या अर्थ 100% काहीतरी गडबड आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.